श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकर पूर्ण करोत हीच प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, 9 ऑगस्टला आहे नागपंचमी. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यात येतो. श्रावण महिन्यातील पंचमी तिथीला नागपंचमी सण साजरा केला जातो. श्रावण महिना चालू झाला की सर्व महिला वर्गाला उत्सुकता असते ती नागपंचमी या सणाची. या सणाच्या दिवशी किंवा सणाच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. तसेच या दिवशी महिला हातावरती मेहंदी, त्याचबरोबर झिम्मा, फुगडी आणि झोका हे खेळ खेळत असतात. त्यामुळे हा सर्व महिलांना आवडता सण आहे. तर पहा, 9 ऑगस्टला नागपंचमी आहे. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. तर हा भावाचा उपवास कधी आणि कसा करायचा? तर भावाचा उपवास हा नागदेवाला भाऊ म्हणून केला जातो. जर तुम्हाला भाऊ नसेल तरीही नागदेवाला भाऊ मानून तुम्ही हा उपवास करू शकता. तर हा उपवास तुम्हाला नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 8 तारखेला म्हणजेच गुरुवारी करायचा आहे. हा उपवास करत असताना तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवपूजा करून हा उपवास धरायचा आहे. आणि हा उपवास तुम्ही 9 तारखेला नागाची पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तर काही काही भागांमध्ये पहा, हा जो उपवास आहे भावाचा, तो उपवास हा नागपंचमीच्या दिवशी सकाळी धरला जातो व रात्री सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी उपवास धरला जातो व नागाचे पूजन किंवा वारुळाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. हा उपवास करत असताना तुम्ही उपवासाचे पदार्थ, फळे, दूध, कॉफी, सुकामेवा हेही पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. तर पहा, या दिवशी सापांची पूजा केली जाते. म्हणजेच नागपंचमी दिवशी सकाळी लवकर उठून स्त्रिया आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर पाटावरती पांढरं वस्त्र टाकून मातीच्या नागाची किंवा कागदावरती चंदनाने किंवा हळदीने सापाचे चित्र काढून त्याला पवते, दुर्वा, आगाडा घालून पूजा करतात. बघा, श्रावण महिन्यात सर्वत्रच आगाडा भरपूर प्रमाणात आलेला असतो. त्यामुळे श्रावण महिन्यातील सर्व पूजेमध्ये आगाडा ही वनस्पती वापरली जाते. श्रावण महिन्यातील सर्व पूजेमध्ये आगाड्याशिवाय ते पूजा पूर्ण होत नाही.
आता ही नागपंचमी सण का साजरा केला जातो बघा, तर या दिवशी सापाची पूजा केल्याने कुंडलीतील तुमचा कालसर्प दोष असेल तर दूर होतो. नागपंचमीच्या दिवशी कालसर्प दोष व पितृदोष निवारणासाठी उत्तम दिवस असतो, म्हणून तुम्ही या दिवशी नागपंचमीची पूजा करायची आहे. तर असं म्हटलं जातं की कालिया नागाचा पराभव करून श्रीकृष्ण परत आले, तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली. नागपंचमीची प्रथा ही कालिया नागाचा पराभव केल्यापासून सुरू झाली असं सांगितलं जातं. तर या दिवशी आपली नित्यकर्मे आटपून आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागोबाची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर नागाला दूध वाहून विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्या आसपास कोठे वारू असेल तर तुम्ही या दिवशी वारुळाचीही पूजा करायची आहे, नसेल तर मग घरीच पूजा करायची आहे. असे म्हटले जाते की नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणाऱ्या व्यक्तीला नाग चावण्याची भीती नसते. त्याचबरोबर बघा, या दिवशी शेतकरीसुद्धा शेतामध्ये नागाची पूजा करतात, कारण नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे. कारण शेतात जर उंदराचा नायनाट हे साप करत असतात, त्यामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे संरक्षण होते, म्हणून या दिवशी शेतकरीसुद्धा शेतात नागाची पूजा करतात. तर याच दिवशी बघा शेतामध्ये खुरपणे, नांगरणे किंवा जमीन खोदणे ही कामे केली जात नाहीत, कारण जर जमिनीच्या खाली नागाचे वास्तव्य असते, म्हणून या दिवशी बघा नागाचा आपल्या हातून बळी जाऊ नये किंवा त्याला काही दुखापत होऊ नये म्हणून शेतकरी नांगरत नाही, शेतामध्ये नांगरत नाहीत, खुरपणी करत नाहीत किंवा जमीनही या दिवशी खोदली जात नाही. नागपंचमीच्या दिवशी नववधू माहेरी येतात, कारण नववधूंना माहेरी आल्यानंतर नागपंचमीचा सण उत्साहात साजरा करतात. या दिवशी बघा झिम्मा, फुगड्या खेळ खेळतात, झाडाला झोके घेतात. या सर्व गोष्टी करून हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर बघा, पूजा झाल्यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक भिंतीवरती किंवा मुख्य दरवाजाच्या मागे आपल्याला आपल्या घरातील भस्माने एक मंत्र लिहायचा असतो. तर तो कोणता मंत्र आहे पहा, तर नाग सर्पकुळास अस्तिक मुनींची शपथ, हे असं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे भस्माने लिहायचं आहे. यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये सर्प येत नाही. तर नागपंचमीच्या दिवशी या सर्व गोष्टी केल्या जातात.
यामध्ये बघा नागपंचमीच्या दिवशी अनेक या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. त्यामध्ये बघा या दिवशी नागपंचमी दिवशी काही कापू नये, चिरू नये, तसेच काही तळूही नये किंवा तळलेले पदार्थ खाल्ले जात नाहीत. त्याचबरोबर तवा चुलीवर ठेवू नये, अशा अनेक नियम पाळले जातात. तर या नियमांची अवश्य पालन करा, कारण हा नियम पूर्वीपासून परंपरेने चालत आलेला आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी चिरणे, कापणे, खोदणे, तळणे या सर्व गोष्टी करू नयेत. तर अशा प्रकारे भावाचा उपवास हा आपल्याला 8 तारखेला करायचा आहे. त्याचबरोबर भाव नसेल तर आपण नागदेवतेला भाऊ मानून आपल्याला हा उपवास करायचा आहे. उपवासा दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर नागपंचमी हा सण सर्व भारतात साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी सर्वत्र नागोबाची पूजा केली जाते. काही ठिकाणी जिवंत नाग पकडून त्यांची पूजा केली जाते. जर तुमच्या आजूबाजूला कोठे जिवंत नाग पकडून जर पूजा करत असतील तर त्या दिवशी त्या नागाला दूध पाजू नका, त्याला फक्त साखरेचा किंवा लाह्याचा नैवेद्य दाखवा. कारण आपल्यात असं म्हटलं जातं की नागाला दूध पाजणे किंवा सापाला दूध पाजणे हे शुभ मानले जात नाही, म्हणून या दिवशी तुम्ही जिवंत नागाला दूध पाजू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यातील पंचमीच्या सणाच्या दिवशी काय करायचे, काही करायचे नाही, त्याचबरोबर कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.